अंबे, खुश रहा, आनंदी रहा, आरोग्यपूर्ण रहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना.
ये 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 ये
आज आमच्या दुर्वाचं
ये
कन्यापूजन करत आहोत.
ये ना.
मग दुर्वाला आम्ही सगळं मग पाटावर बसवलं, कुमकुमच्या पावलांनी ती घरामध्ये आली.
नाही आलं.
मग तिला पाटावर बसवलं. मग आणि मग पाटावर बसल्यावर दुर्वाचं कन्यापूजन करण्यासाठी तिला पाटावर बसवलं.
ये बसा इथे, इथे बसा, इथे बसा.
कन्यापूजन हा नवरात्रीतील कन्यापूजन हा
ती दिव्याला हात लावला. लांब ठेव ना.
जय देवा, जय देवा.
नवरात्रीतील एक पवित्र विधी असतो, ज्यामध्ये देवीच्या नऊ रूपांचे प्रतीक असलेल्या दोन ते दहा वर्षाच्या मुलींना,
असा
ती बाहुली ठेवा.
म कन्यांना आणि कुमा कन्याकुमारिकांचं पूजन केलं जातं.
दिवा नवनाथ.
चरणांची पूजा केली जाते, पादपूजा केली जाते, त्यांना जेवू खाऊ घातलं जातं, त्यांना भेटवस्तू दिल्या जातात, त्यांच्या आवडीचे पदार्थ त्यांना दिले जातात, भेटवस्तू दिल्या जातात.
ये बसा तिथे. हा, सगळे बसता, सगळे बसता. तुम्ही यांची सांगूच हा आता यांची.
मग त्यामध्ये कपडे असतात, दागिने असतात, खेळणी असतात, शाळेत जे उपयोगी असतात त्या त्या वयापर्यंत तसे गृह त्यांना जे यूज होतील ना, त्यांना जे शाळेमध्ये लागतात ते दिलं जातं.
पाय ठेव, पाय ठेव.
असं विविध खेळणी, असं काही काही खाऊ असं दिलं जातं आणि कन्यापूजन केलं जातं. तर कन्यापूजन करताना अष्टमी किंवा नवमी या दिवशी आपण केलं तरी चालतं. असं तर को नऊ दिवसामध्ये कधीही केलं तरी चालतं. नऊ दिवसांच्या आतमध्ये केव्हाही आपण केलं तरी चालतंच, पण अष्टमी नवमीला आपण केलं जातं कन्यापूजन. मग त्यांचं आपण
जगतमाता जगत्सुंदरी नमोस्तुते.
मग त्यांना कुंकू, हळद कुंकू, अक्षदा देऊन त्यांना ओवाळलं जातं, औक्षण केलं जातं. मग कन्यापूजन आपल्या इथे पारंपरिक असं खूप छान पूजन असतं. तर या दिवशी कन्याचं पूजन केलं तर देवी विशेष आपल्यावर कृपा करते आणि प्रसन्न होते आणि भक्तांना विशेष आशीर्वाद देते देवी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते.
हो. आता दुर्वाला बांगड्या, मम्मा बांगड्या घाल. हा बांगडी.
अशा ह्या देवी स्वरूपच कन्येचं पूजन केलं जातं. आणि मग तिला बांगड्या घेतल्या होत्या आणि तिच्या बाबांनी तिला पैंजण घेतले होते, वाळे छुमछुम करणारे.
हा हे बघा. आता पैंजण दुर्वाला.
मग ते वाळे अगदी ती उत्सुक होती, कारण छम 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 असं हे करायचो आम्ही, गाणं म्हणायचो, तिला खूप आवडायचं ते गाणं. म्हणून मग अशी ही देवीची पूजा केली आपल्या कन्ये, जसं काय आपण देवीचीच पूजा करतोय, देवीला सगळं घालतोय असं आपल्याला वाटतंच वाटतं, कारण आपण देवीचीच सेवा करत असतो ना.
हम्म.
तर या पूजनाने तर देवी प्रसन्नच होते.
छन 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 छन. तू म्हणायची ना, बाबा मला छोटेसे पैंजण घ्या ना, बाबा मला छोटेसे पैंजण घ्या ना, पैंजण घालीन ठुमकत जाईन, पैंजण घालीन ठुमकत जाईन, छन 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 छम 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 छम.
अशी आमची दुर्वा अशी छमछम अगदी प्रसन्न झाली ती, माझी माताच प्रसन्न झाली नाही का. तर कुमारिकाचं पूजन म्हणजे साक्षात देवीचं पूजन असं आहे असं म्हणतात.
ही बाहुली बघा दुर्वाची.
नवरात्रीच्या कधीही आपण पूजन केलं तर चालतंच म्हणा, आणि ते सगळेच दिवस आपले नवरात्रीतले शुभ असतात.
घे ना तू. हा बघ ना, घे ना तू. हा
तर दोन वर्षाची कन्या ना ही कुमारिका, कुमारिका जी आपण दोन वर्षाची कुमारिका बोलवतो, तिचं पूजन केल्याने दारिद्र्य जातं, दूर होतं दारिद्र्य. तीन वर्षाची त्रिमूर्तीच्या रूपात येऊन ती आपल्याला सुख समृद्धी देऊन जाते.
पूर्णाचं टाका ना.
चार वर्षाची कल्याणीच्या रूपात येऊन ती आपल्या घराचे कल्याण करते.
कोणत्याच भरलेलं ते दुर्वाचं तिथं नाही ना.
आणि पाच वर्षाची रोहिणी,
हम्म. हा दे बाबू. हा बाबूला दे इकडे आता तर जेवू आपण.
म्हणजे पाच वर्षाची जी कन्या आहे ती रोहिणीच्या रूपात येऊन ना आपल्याला आजारमुक्त करून जाते. सहा वर्षाची जी कन्या असते ती कालिकाच्या रूपामध्ये येऊन ती आपल्याला राजभोग प्राप्त करून देते, राजयोग प्राप्ती होते आपल्याला. आणि सात वर्षाची मुलगी जी आहे ती चंडिकाच्या रूपात येऊन आपल्याला ऐश्वर प्रदान करते. आठ वर्षाची मुलगी जी असते कन्या, ती शांभवी रूपात येऊन ती आपल्याला विजय प्राप्तीची
जवळ बस. असू द्या ना.
बस जवळ
आशीर्वाद देऊन जाते. आणि नऊ वर्षाची मुलगी, नऊ वर्षाची कन्या दुर्गा देवीच्या रूपात येऊन ती आपल्या शत्रूंचा नाश करते.
घे ना. चिक्की घ्या, चिक्की दे, चिक्की. अरे चिक्की दे, चिक्की दे.
आणि दहा वर्षातली सुभद्रा रूपात येऊन, दहा वर्षाची कन्या ती आहे ती सुभद्रा रूपात येऊन आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण करून जाते.
हा ही दे. हो हो बाबूला तो बाबू तुला घे, तुला घे. हा बाबूला. हा चिक्की घे, चिक्की घे मम्मीकडून.
आपल्या सगळ्या ज्या इच्छा आकांक्षा त्या पूर्ण करते, आपल्याला भरभराटी देऊन जाते, ऐश्वर अष्टलक्ष्मी ऐश्वर प्रदान करून जाते.
पापड खावा, पापड खावा. अरे वा, मम्माच्या हाताने खावा.
अशी ही कन्या, तिचं पूजन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे आणि घरोघरी हे पूजन झालं पाहिजे. मग ह्या कन्यांना, नऊ कन्यांना बोलवलं की नऊ कन्यांबरोबर एक भैरव पण बोलवावा.
लाडू खावा.
थांब कल्पना बरोबर.
ज्याची मुंज झाली असा मुलगा किंवा नाही पण झालं तरीसुद्धा एक मुलगा बोलवावा ह्या नऊ कन्यांबरोबर आणि त्यालाही त्याचंही पूजा करावी, त्यालाही भेटवस्तू द्याव्या, जेवू घालावं, त्याचंही औक्षण करावं त्या मुलाचं.
फोटो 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 हा फोटो. माझ्या सोनूला. हा धर तू पण असं चमच्याने पडशील पडशील.
असं करून आपण हे कन्यापूजन अगदी सुंदर साग्रस असा आपला हा
हे बघ इकडे पण नाही, बाबांकडे बघ, बाबांकडे. हा थांब थांब.
कन्यापूजनाचा कार्यक्रम पार पडतो.
अगं हलल नाही ते, इथं बस ना. हलल ते.
खूपच सुंदर आहे आपल्या याच्या देशामध्ये. बघा, हे आपण कन्यापूजन करतो. हां, आईचे खूप खूप उपकार आहेत आपल्याला की तिने आपल्याला हे सगळं प्रदान केले.
आता दोघ जण जवळ तर पापडाचं काय.
तर बघा, तुम्हाला ही कन्यापूजन कसं वाटलं, आवडलं का? तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. जय अंबे. आई तुमचं घर भरभरून जाऊ दे.
बोल कुमारी माता की जय.
आई तुमचं घर भरभराट करून देऊ दे. आई तुमची खुश रहा, आनंदी राहा.